City Pride Multispeciality हॉस्पिटलच्या माध्यमातून या सिटी प्राईडचे एम डी तुषार भोसले यांनी kagalमध्ये मोठ्या धाडसानं हे हॉस्पिटल सुरू केलं. आम्हाला पण वाटत होतं की तुषार यांनी फार मोठं धाडस केलेलं आहे kagalसारख्या ठिकाणी, कारण परंपरागत या ठिकाणची जी डॉक्टर सेवा आहे ही पाहता या ठिकाणी हे हॉस्पिटल उभा करणं तसं धाडसाचं होतं आणि त्या धाडसातून त्यांनी आज हे हॉस्पिटल पूर्ण जिल्ह्यामध्ये नावारूपाला आणलेलं आहे. केवळ गोरगरिबांची सेवा करणं, अडलेल्यांना देखील मदत करणं ह्या हॉस्पिटलची खासियत आहे. कारण आम्ही बऱ्याच वेळेला पत्रकारितेच्या माध्यमातून लिहिलेलं आहे, वाचलेलं आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी नुकतंच या ठिकाणी काही सेवा लाभ लाभ दिलेले आहेत. आतापर्यंत या हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कुठल्या हॉस्पिटलमध्ये मिळालेली नाही. kagalसारख्या भागामध्ये ही सेवा उपलब्ध करण्याचा जो प्रयत्न झाला, या प्रयत्नाला चांगलं यश डॉक्टर भोसले यांना आलेलं आहे. डॉक्टर भोसले आमचे विद्यार्थी आहेत हा. <laughs> तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा या ठिकाणी केली जात आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या निमित्तानं आमची जी ग्राहक कल्याण फाउंडेशन संस्था आहे, दरवर्षी आम्ही इथं गेल्या पाच वर्षापासून आम्ही शुभेच्छा द्यायला इथं येतोय न विसरता. आणि आज आमच्या ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीने देखील आपण करत असणारी ही जी रुग्णसेवा आहे, ही रुग्णसेवा तशी ईश्वर सेवा आहे. आणि या याबद्दल आमच्या ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीनं आम्ही आपल्या सर्व स्टाफला, आपल्यासह सर्व स्टाफला शुभेच्छा देतो या डॉक्टर डेच्या निमित्तानं. अशाच पद्धतीनं ही रुग्णसेवा, ही ईश्वर सेवा आपल्याकडून घडत राहो आणि लोकांचं, गोरगरिबांचं जीवन आरोग्यदायी व्हावं अशी आम्ही आपल्याला आमच्या संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो.